नमस्कार मित्रांनो, मी राम चव्हाण या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. मी एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी वाईमध्ये आहे. नाना फडणवीस यांच्या वाड्याला भेट देतोय. नाना फडणवीस वाड्यांचा मुख्य दरवाजा आहे मित्रांनो. इथून पुढं आत एंट्री आहे. दगडी बांधकाम या वाड्याचे, सागवानी लाकडातून बनवलेलं खूप छान अशी वास्तू आहे मित्रांनो. ही पाहतोय आपण. आता आपण असंच आत जाणार आहे. खूप छान अशी वास्तू आहे मित्रांनो. हा वाईची गणपतीची प्रतिकृती आहे मित्रांनो. ही वर चढण्यासाठी वाड्यातून केलेली खूप छान अशी जिना आहे. पाहताय तुम्ही, खूप छान असं लाकडी लाकडी ह्याच्यातनं बनवलेलं खूप मस्त डिझाईन केलेलं वास्तू आहे मित्रांनो. आता आपण चाललोय नानांच्या पलंगाची खोली. काय तुम्ही मित्रांनो, आपण हे वाडा पाहतोय. हे वाडा पूर्ण सागवानी लाकडात बांधलेला 250 वर्षापूर्वीचा वाडा आहे मित्रांनो. नाना फडणवीस यांचा वाडा खूप छान असा वाडा आहे. आपण पाहताय लाकडावरील खूप छान असं लाकडी बांधकाम आहे. काय तुम्ही, खूप छान असं लाकडाचं कलाकुसर आहे या ठिकाणी. नाना फडणवीसांचा फोटो पाहतोय आपण, पाहतोय.
मित्रांनो, हे वाड्याच्या स्वयंपाका शेजारी असणारा पंक्तीचा चौक आहे. या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांची किंवा घरातल्या लोकांची भोजनाची किंवा मेजवानीची सोय या ठिकाणी होत होती. या ठिकाणी वाड्याचे मुख्य ब्रह्मस्थान आहे, दिसतंय तुम्हाला. मित्रांनो, हा आहे पंक्तीचा चौक. या ठिकाणी सणावाराला याला खूप मोठ्या प्रमाणे मेजवानी असायची. हे वाड्याचे ब्रह्मस्थान आहे. वाड्याचे आहे पंक्तीचा चौक. खूप छान असं पंक्तीचा चौक आहे. मित्रांनो, आपण पाहतोय हे वाड्याचं नूतनीकरण काम चालू आहे. खूप छान असं वाड्याचं बघताय तुम्ही. ह्या सागवणी लाकडावरती खूप छान असे नक्षीकाम कोरलेले आहे, पाहताय तुम्ही. त्याचं सध्या काम चालू आहे. हे बघा, खूप छान असं उत्कृष्ट कला, उत्कृष्ट असा वास्तुकलेचा नमुना आहे मित्रांनो. Nana fadnavis यांचा वाडा खूप छान असं तुम्हाला दिसतंय. लाकडावर केलेली सुंदर अशी कलाकुसर मित्रांनो, खूप छान अशी कलाकुसर आहे, सागवानी लाकडावर केलेली.
वरती बाबा नक्षीकाम.
मित्रांनो, तुम्ही लाकडाचे नक्षीकाम बघताय, खूप छान असं नक्षीकाम आहे.
व्हिडिओ पॉज केलाय? व्हिडिओ पॉज केला होता. किसी को तो भी कुछ तो भी मेरे को दिखाने का है.
पाहताय तुम्ही Nana fadnavis यांचा फोटो.
आणि एक फोटो काढ. मी ना
जे फाईन कट केलेलं ना, ते तिकडे भेटलेलं आहे. जे फाईन कट ते तिकडेच भेटतील.
मयानीला पण लावतो.
खूप छान असा वाडा आहे मित्रांनो. 250 वर्षापूर्वीचा वाडा आहे, नाना फडणवीस यांचा वाडा. खूप छान असा 200 खणाचा वाडा आहे मित्रांनो. मित्रांनो, वाड्याची दुसरी बाजू आहे, दुसरा दरवाजा पाहताय तुम्ही. खूप छान असा वाडा आहे मित्रांनो, फडणीस वाडा. त्याच्यात पुढे एक बुरुंज आहे, हा टेहळणी बुरुंज. हा टेहळणी बुरुंज आहे नाना फडणवीस वाड्यांचा. मित्रांनो, ही वाड्याच्या पाठीमागची बाजू आहे, पाहताय तुम्ही. खूप छान असा हा कृष्णा नदीकडे जाणारा मार्ग आहे मित्रांनो. जुनं असं झाड आहे, त्या झाडाच्या ठिकाणी खूप असा मोठा पारा आहे मित्रांनो, पाहताय तुम्ही. बुरुंज आहे. मित्रांनो, नाना फडणवीस यांच्या वाड्याची पाठीमागील बाजू आहे. खूप छान अशी बाजू आहे मित्रांनो, दगडानं बांधकाम केलेली बाजू पाहताय तुम्ही.